एकनाथ नसता तर हे शक्य होतं का?
पण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मदतीनं हा ब्रिज आम्ही पूर्ण केला आणि 2023मध्ये हा याचं लोकार्पण झालेलं आहे. इकडनं म्हणजे कुठनं नेमकं?
खाली उतरणार ब्रिजवरून.
डायरेक्ट खाली उतरून रोड क्रॉस करणार का ब्रिजवरनं?
नाही, ब्रिजवरून करणार.
धन्यवाद, धन्यवाद. हा ब्रिजची संकल्पना लोकांच्या माध्यमातून आमच्याकडे आली आणि त्याला मूर्त स्वरूप आम्ही दिलेलं आहे. मला एक सांगा भाऊ, की लोकांची मागणी होती की आम्हाला इथे क्रॉस करताना खूप ॲक्सिडेंट होतात, लोक येतात, तुम्ही त्याचा वापर करता कसारा बंदरला जाताना?
येतात इथून पब्लिक.
खूप लोक याचा उपयोग करतात, ये जा करतात, त्यामुळे बरेचसे इकडचे ॲक्सिडेंट कमी झाले.
तुम्ही जाता का या ब्रिजवरनं?
हो, नेहमी.
तेच किती पोलीस या ब्रिजवरनं जाताना तुला दिसतात? तुमच्या वसाहतीतले पोलीस या ब्रिजचा वापर करतात का ड्युटीला जाताना ट्रेन पकडायला?
खूप होतो, कारण पोलीस म्हटले की त्यांची रहदारीची ड्युटी, त्यांना श्वास घ्यायला पण वेळ नसतो. पण या ब्रिजमुळे अक्षरशः 50% ते एवढे स्वस्त आणि एवढे मस्त इथून जातात ना की रात्री किती उशीर झाला तरी ते रोडने जात नाही, इथून छान मस्तपैकी याचा आनंद घेत घेत जातात. आणि एक प्रकारे त्यांना असं वाटतंय पण की यामिनी ताईंनी, यशवंत जाधव साहेबांनी आमच्यासाठी खूप खूप म्हणजे खूप काय केलेलं आहे.
मैडम, रोड क्रॉस करना सब लोगों को फायदा हो रहा है.
Thank you बेटा, God bless you, God bless you.
लवकर ते ट्रॉफिकमुळे इकडून चांगलं वाटतं.
इकडून चांगलं वाटतं म्हणजे ब्रिज चांगला झालाय ना?